तुला पुस्तकच नाही आणायला पाहिजे होते.
हे हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना, मजेत? तर आम्ही पण छान आहोत. तर सॅटर्डे आहे, तर सकाळची कामं चाललेली आहेत आमची. श्रेया काढत आहे, श्रेय शिवण्याचे. तर शिवण्याचे एक्झाम थोडेसे उशिरा झाले, त्यामुळे ती तिची रद्दी आहे ती काढून टाकत आहे.
उद्या लांब हे बघा.
राहू दे ना, तिला आणलंय ना मी.
काय सगळ्यांचे जुने पुस्तक होतं पूर्ण
पुढं तर आता ते शिवण्याची जी आहे जुनी रद्दी ती आता आपण रद्दीवाल्यांकडे देऊन येऊ. आणि
वा.
राहू दे, तू तर बाकी जावं जा टाइमपास.
तू बाकीचं आवरतोपर्यंत जा.
अरे पागल, अलकंपी नाही फेकायची असती.
ए अल्कोहोल नको टाकू,
टाकत नाही ती, तू काही तर टाकत नाही. चल बरं.
तिथे ठेवून द्या, ठेवून दे, मी नंतर आवरून घेईन. तर आता सॅटर्डे आहे, मस्त अशी मॉर्निंग झालेली आहे. हां मी करते करते. तर सगळ्यांना आधी नाश्ता देऊन देते.
नाश्ता काय
हां, आज पप्पाच्या पसंतीचे बटाट्याचे पराठे आहेत.
ब्रश केला? पहिले ब्रश आवरून, पहिले ब्रश कर, पहिले ब्रश कर, पहिले ब्रश करा,
आवडतं नाही.
तर आज
मग आवरायचं. चल ऐ.
बाबा गाणे लाव, बाबा गाणे लाव.
सारखं ढकलावं लागतं, सारखं ढकलावं लागतं. कसं कसं ओरडले?
मारू नको ना, मारू नको ना.
कशा मारते तू?
अरे मारू
मारलं, तिने मारलं का तुला मारलं?
चल का.
अजून तिथंच आहे का?
सारखं
ब्रश कर, ब्रश कर, ब्रश घे.
ब्रश करायसाठी ढकलावं लागतंय त्यांना. मूर्ख, जा ब्रश करणार आहे ना, जा ना, जा ब्रश कर. चल, तोंड बघ किती काळा झालेलं आहे. चला मग हे तर चालूच राहणार आहे मुलींचं. आता मी पीठ भिजून घेते आणि आज यांच्या पसंतीचे पराठे बनतायत. तर दरवेळेस जे बनवते तसे नाही, तर यांना जसे आवडतात तसे पराठे मी आज बनवत आहे. तर दाखवते मी तुम्हाला कसे बनवत आहे. चला तर मग. आता का पाणी टाकताय तुम्ही पण?
मग आज मी घरी ना, तर मला लागणार ना. तुम्हाला कंटाळा आहे पाणी भरायचा. हवा पाहिजे कूलरची गार फक्त तुम्हाला.
आम्ही नाही, आम्ही रात्रीच लावतो फक्त कूलर, दिवसा नाही लावत आम्ही.
आता मी घरी म्हणलं मला थोडा पाहिजे कूलर.
असं आहे का? बरं बरं, लावा लावा. हे बघा, हे बोला. तर आता मी लागते ब्रेकफास्ट बनवायला. सगळ्यांना ब्रेकफास्ट देऊन देते आधी. हां काय,
टायर फेकायचे म्हटलं आम्ही जागेदारी नका करू, तुम्ही ठेवून टाका ते.
आता पीठ भिजून झालेलं आहे, बटाटे आहेत ते बॉईल करून झालेले आहेत. आणि आम्ही आता सकाळी सकाळी गेलो होतो, मुली झोपल्या होत्या, तर भाजीला गेलो होतो. मस्त असा फ्रेश असं पुदिना आणलेला आहे. पुदिना टाकून बटाट्याचे पराठे यांना फार आवडतात. तर आपण चला कसं करायचं बघूयात. तर आता मी पुदिना साफ करून घेते.
तर जितका हवा आहे तितका पुदिना मी आता सध्या काढून घेणार आहे, बाकीचा मी नंतर निवडून घेणार आहे. फ्रेश अशी कोथिंबीर आता ही सुद्धा मी चटणीसाठी निवडून घेईन. बाकीचे मग मी चांगल्या अशा सुती कापडामध्ये बांधून ठेवेल. थोड्या वेळाने जेव्हा वेळ मिळाला की कामं उरकून आणि मग तेव्हा मी साफ करून घेईन.
कोणती ग? चांगलं आहे ते, खराब नाही ना?
काय
कृष्णा गेली की.
काहीच करणार नाही होत.
करायला लावू ना आपण.
तर हे बघा पुदिना आणि ही एवढी कोथिंबीर. आता हे काय करायचं आपल्याला स्वच्छ धुवून घेणार आहे मी आणि मग आपल्याला पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत आधी हे ठेवून घेते.
मग गोळा करून ना.
आमच्या घरात आता सॅटर्डे संडे खूप गडबड असते, पण मला डेली ब्लॉग करायला काही जमत नाही, कारण की सगळ्या गोष्टी हँडल करणं एकटीला होत नाही.
काही नाही, नुसते.
कसं होतं, एडिटिंगला वगैरे भरपूर वेळ द्यावा लागतो.
तुला मी साडीच्या मोठ्या गाड्यात बसणार आहे.
त्याचबरोबर कोथिंबीर घेतलेली आहे आणि पुदिना घेतलेला आहे आणि इथं हिरवी मिरची आणि अद्रक लसूण असं एक वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे याचं. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला छान असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यात मी टाकून दिलेलं आहे आणि आता याची आपल्याला जाड बारीक असं एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि इथं बटाटे तुम्ही बघू शकताय. आता या बटाट्यांना आपल्याला काय करायचं आहे, मॅश करून घ्यायचं आहे पूर्णपणे, कारण की आपल्याला चटणी नाही बनवायची आहे, त्याचे पराठे बनवायचे आहे, तर मॅश करून घ्यायचे आहे. आता हे वाटण मी तयार करून घेते. तर अशा प्रकारेच असं वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही, जास्त जाडही नाही. तर कधी कधी काय होतं, बटाटे आतमध्ये व्यवस्थित शिजत नाही, तर थोडंसं मीठ वगैरे टाकायचं आणि बटाटे कधीच कट करू नका. असं वाटतं आपल्याला कट केल्यानंतर शिजतील, पण ते तसं होत नाही. <coughs> तर इथे बटाटे छान असे मॅश करून घेतलेले आहेत. आता आपण जेव्हा कढईत वगैरे टाकू तर त्यावेळेससुद्धा आपल्याला छान असं मॅश करून घ्यायचं आहे. चला तर मग आता कशी बनवायची चटणी आपण बघूया. आता इथं कढई मी ठेवून दिलेली आहे आणि आता आपल्याला तेल पण छान असं तपण्यासाठी मी ठेवून दिलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला जास्त काही नाही आहे, एकदम सोपे आहेत, जास्त मेहनत लागत नाही पराठ्यांना, एकदम झटपट होतात. तर इथं तेल छान तपलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं आपल्याला मोहरी ॲड करायची आहे आणि त्याचबरोबर थोडंसं जिरं ॲड करायचं आहे आणि त्याचबरोबर कढीपत्ता छान असा.
आणि त्याचबरोबर थोडंसं मी हिंग त्यात ॲड करणार आहे. आणि हे जे वाटण आपण तयार केलं होतं हे वाटण आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं आहे. वाटण आपल्याला 1-2 मिनटं जास्त असं परतून घ्यायचं आहे. झाल्यानंतर आता त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हळद, तर थोडीशी हळद आपल्याला त्यामध्ये टाकून द्यायची आहे, जवळपास 1 चम्मच अर्धा चम्मच. आणि हळदसुद्धा आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे तेलामध्ये. आणि त्यानंतर जे बॉईल बटाटे होते ते आपल्याला याच्यामध्ये ॲड करून द्यायचे आहे. त्याच्यात कांदा वगैरे काहीच टाकायचा नाही, तुम्हाला जर टाकू वाटला तर तुम्ही टाकू शकतायत. तर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचनंतर आता आपल्याला चवीनुसार त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. आणि मीठ ॲड केल्यानंतर पुन्हा आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर आमच्या घरात मुलींना कांदा वगैरे आवडत नाही, तर तुम्हाला कांदा वगैरे जसं आवडत असेल तर तुम्ही तसं त्या पद्धतीने ॲड करू शकतायत. याच्यात कांदा जरी ॲड केला तरी चांगलं लागेल, पण आमच्या इथं मुलींना प्लेन असे पराठे आवडतात. त्यांना कांदा असला की त्या कांदा काढून काढून अशा पराठे खातात, तर त्यामुळे मी टाकणंच बंद केलेलं आहे. तर हे अशा पद्धतीने पराठे असे आम्ही बनवतो, कधी कधी असे तर कधी कसे असे, म्हणजे दरवेळेस थोडेसे वेगवेगळ्या पद्धतीने असे पराठे बनत राहतात घरामध्ये. तर ही एक पद्धत त्यापैकी आहे. तर तुम्हाला कसे वाटते आणि जर तुम्ही करत असाल अशा पद्धतीचे पराठे तर मला प्लीज नक्की कमेंट्स करून सांगा. तर आता हे छान असं आपलं सारण जे आहे तयार झालेलं आहे पराठ्याचं. तर आता हा आपण एक प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता त्यानंतर आपल्याला त्यावर मस्त अशी फ्रेश कोथिंबीर टाकून द्यायची आहे. कोथिंबीर ऑलरेडी आपण टाकलेली होती, पण तरीसुद्धा मी थोडीशी ॲड केलेली आहे. तर आता हे सारण आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. तर आता हे सारण आपल्या एका प्लेटमध्ये छान असं पसरून घ्यायचं आहे, जेणेकरून पटकन गार होईल आणि पटकन पराठे खायला मिळतील सर्वांना. तर त्यासाठी असं स्प्रेड करून घेणार आहे मी.
आग लाग.
तर कसं काय तुला समजलं लगेच? आत्ताच आहे का न्यूज ती?
हा, कालच कळलं मला.
तर
आग लागली.
किस्सा असं झालंय,
नको, नाव नको घेऊ.
आ?
मॉलचं नाव नको घेऊ.
तर जिथं मॉलला जायचं होतं तिला, समजून घ्या आता कुठल्या मॉलला, तर त्या मॉलला जायचं होतं, तिथं प्रॉब्लेम आलेला आहे वाटतं, काहीतरी आग लागली का काहीतरी.
आम्हाला मॉलला जायचं होतं.
तर तिने आताच ते याच्यावर बघितलं मोबाईलमध्ये, तर आग लागलेली, ती रडायला लागली, बापा मला जायचं होतं त्या मॉलला, आग लागली.
मला कालच कळलं होतं.
अहो, सांगता नाही येत का तुम्हाला?
मी कशाला तुला म्हणतो, तुला कळालं होतं, बरं झालं.
अरे आता मला कळालं पुण्यामध्ये काहीतरी आग लागली, मग नंतर बघितलं फिनिक्स मॉल वरती लिहिले.
आता काय करणार, असं आहे ना. कसं काय झालं काय माहिती, काही प्रॉब्लेम कशामुळे झालं का हो? कशामुळे झालं? हं?
काय माहिती आता कशामुळे झालं, एवढं त्याच्यात गेलं.
चला 9:30 झाले. सॅटर्डे असला का आमच्या घरात असंच असतं.
ए, मी काम आवरून बसती आता.
हां,
पोछा पण मारायचं मला.
8:30 सॅटर्डे असला, संडे असला की सुट्टी असली का माझ्या मागाशी धावपळ असती.
पप्पा पप्पा
हे गेले का मग मी मस्त माझी कामं उरकल्या जातात. चला तर मी आता पराठे करून घेते. इथं जी पराठ्यांची जी स्टफिंग आहे ती सुद्धा आपली थंड झालेली आहे. त्याला मी आता इथं पराठे करायला घेते. इथं तवा ठेवून देते. श्रेया लाईटर लाव बाळा, लायटर लाव, लायटर लायटर लाव पटपट पटपट. मला भांडी बघू शकताय, बापरे भांडी.
कुठे लाईट? लायटर, अरे लायटर कुठे आहे?
लायटर बघ इथे, लायटर तुला बघते आणि तू लायटरला बघते. तर आधी मी किचन ओटा क्लीन करून घेते, कारण की मला मग अशी घाण आवडत नाही. तर त्यासाठी मी सुरुवातीला सर्व क्लीन करून घेते. जी जागा आहे चपाती लाटायची, कारण ती घाण अजिबात आवडत नाही मला, तरच ते करायला बरं वाटतं. कुठलेही खायचे आयटम असले ना, मी आधी किचन ओटा क्लीन वगैरे करून घेते. चला तर मग आता लागूयात आपल्या आपल्या कामाला. पराठा करून घेऊयात मस्त असा. तर सकाळीच मी चपाती लाटली होती, त्याच्यामुळे पोळपाट तुम्ही बघू शकताय कसं झालेलं आहे. मी चहाबरोबर एक चपाती खाल्ली होती, कारण की मला सकाळी सकाळी भूक लागत होती. तर आता अशा प्रकारे आता मी एका चाळीचे नाही करणार आहे, दोन चाळीचे करणार आहे. तर तुम्ही जसे करत असाल तसे.
तर आमच्या इथे साहेबांना एका चाळीचे पराठे आवडत नाही, तर त्यासाठी अशा पद्धतीने पराठे करावे लागतात. तर त्यांना पातळ आवडतात, जाड आवडत नाही. तर त्यासाठी दोन अशा छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि जी बटाट्याची जी स्टफिंग आपण तयार करून ठेवली ती छान असं चम्मचच्या साहाय्याने छान अशी सगळीकडे स्प्रेड करून घ्यायची. आणि त्यांना जास्तही सारण आवडत नाही, तर त्यासाठी स्टफिंग थोडीशी भरली आहे. तर दुसरी पुरी ठेवून असं चौबाजूने छान असं बोटाच्या साहाय्याने असं छान प्रेस करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून स्टफिंग आहे ती बाहेर येणार नाही. आणि हाताच्या साहाय्याने पण छान असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आतमध्ये जो फुगा तयार होतो, एअर तयार होते, तर आपल्याला पराठा लाटायला इझी जातो. तर त्यासाठी हातावर छान असं प्रेस करून घ्यायचं आहे. तर हलक्या हाताने असं मस्त असं चौबाजूने पराठा छान लाटून घ्यायचा आहे. तर आमच्या इथे यांना साहेबांना पातळ आवडतात आणि संतोष भाऊंना आहे तर थोडेसे जाड असे शिमलाला जसे बनतात आम्ही शिमलाला ज्यावेळेस एक वेळेस गेलो होतो तर तिथे असे छान असे जाड पराठे असे म्हणजे आम्ही तिथे पराठे भरपूर खाल्लेत आणि भरपूर प्रकारचे लोणचेसुद्धा तिथे खाल्ले. तर त्यावेळेस भाऊंची जे पोस्टिंग होती तर ती शिमलाच्याच जवळ कुठेतरी चंदीगड वाटतं का काहीतरी तिथे होती. तर त्यावेळेस भाऊ तिथं होते, तर मग आम्ही गेलो होतो सर्वजण शिमलाला. तर तिथे छान असे पराठ्यांची हौस झाली होती. तर तिथे जाड होते, पण आमच्या साहेबांना जाड आवडत नाही, तर त्यासाठी त्यांना असे बारीकच लाटावं लागतात आणि अशी चटणी करूनच त्यांना पराठे आवडतात. तर त्यासाठीच मी आज म्हणलं चला मी कसे करते माझ्या घरामध्ये पराठे. तर एकदा मी तुम्हाला मला वाटतं रेसिपी दाखवलेली आहे, जे मी वेगळ्या पद्धतीने पराठे करते चाट मसाला वगैरे टाकून. तर म्हटलं चला आज एक ही रेसिपी तुम्हाला दाखवावं. तर बघू शकताय मस्त तूप लावून मस्त पराठा असा क्रिस्पी असा शेकून घेतलेला आहे. आणि लगेच तुम्ही तूप लावा किंवा तेल लावून सुद्धा करू शकताय किंवा बटर लावून सुद्धा तुम्ही पराठे शेकू शकताय. तर अतिशय सुंदर लागतात पराठे, नक्की ट्राय करून बघा. आता एक एक करून सगळ्यांना पराठे मी देऊन देते.
हा चालला आहे शिवन्यासाठी पराठा. शिवन्या खोलिए अपनी विंडो खोलिए, दिखाइए अपना दर्शन और ये लीजिए नाश्ता ब्रेकफास्ट. गरम असेल, गरम असेल, गरम असेल. थांब थांब, तू खाली बेडशीटवर काहीतरी टाकते, दीदी चिडल, दीदी म्हणाल माझ्या बेडवर तू घाण केली. थांब मला तुला काहीतरी देऊ दे. काय देऊ आता इथं हिला? पॅड देऊ का तुला? थांब थांब, हे ठेव इथं, इथं ठेव. हां, खाली खाली सांडू नको बरं का. Enjoy enjoy baby, baby enjoy. <laughs> पूरा फिनिश करना, पूरा फिनिश करना baby. I love you, bye. कसा वाटला पराठा?
आत्मा तृप्त.
आणि आम्ही जो बनवतो तो चाट मसाला वगैरे टाकून आम्हाला आवडतो तो.
नाही, ते मला आवडत चाट मसाला.
तो त्यात तो खाल्ला ना शिमलाची आठवण येते माहिती का?
हा, मग शिमलाला खाऊ, इथं नाही खायचं.
<laughs> मग झाला मग शिमला लागेल.
ए चेबला चेबला चेबला.
तर मी ड्रेस चेंज करून घेतला होता, कारण ड्रेस म्हणजे प्रचंड गरम होत होतं. तर यांचं टी शर्ट आहे ते मी घालून घेतलं, कारण की सध्या तेच रिलॅक्स वाटतंय, कारण गाऊन पण आहे, थोडंसं जाड कापड आहे, त्याच्यामुळं प्रचंड गरम होतं किचनमध्ये. तर मी चेंज करून घेतलं आणि सगळी भांडी वगैरे ते सगळे घासून घेतली आहे. बघू शकता किचन वाटतं आता छान असा क्लीन झालेला आहे. ज्या भाज्या मी आज सकाळी सकाळी मार्केटमधून आणल्या होत्या तर त्या भाज्या मी काकडी सगळ्या असं भाज्या छान असं मिरच्या वगैरे सगळ्या त्याचे देठं वगैरे काढून ठेवलेले आहेत. गवार वगैरे छान असं स्वच्छ आधी धुवून घेतल्यात. कढीपत्ता असा मस्त पसरून ठेवलेला आहे, म्हणजेच की आपल्याला कसं होतं आपण डायरेक्ट टाकतो, तर त्यासाठी छान असं धुवून मग चांगला छान वाळला की मग मी एका एका डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देत असते. तर आता हे सगळं कामं माझी इथं झालेली आहेत. इथं श्रेयाने बाटल्या भरून आणल्या, त्या बाटल्या आता फ्रीजमध्ये ठेवायच्या आहेत. तर फ्रीजमध्ये इथं भाजी ठेवली, अजून भाजी निवडायची आहे, अंडी सगळं. तर फ्रीज इथं मी आवरून घेते.
तर ही अंडी आपण अंडीच्या सेक्शनमध्ये जाऊन देऊया की. तर म्हणलं चला आज दुपारी जरा मटकी करायचा बेत आहे, तर मग मटकी करूयात दुपारच्या वेळेस आपण, कारण सगळ्यांचे नाश्ते ऑलरेडी झालेले आहेत. तर याच्यात काय वांगी आहेत, ही सीमाताईंनी वांगी त्यांच्या क्वार्टरमधून पाठवली होती. अजून काही कारली वगैरे आहेत ती फ्रीजमध्ये इथं ट्रेमध्ये मी ठेवून देत असते. तर काही काही गोष्टी बघू शकता, असं ट्रे मी ठेवलेला आहे फ्रीजमध्ये. तर टमाटे वगैरे आणि त्यानंतर आता ही कोथिंबीर आपल्याला निवडायची आहे, ही जाऊ देते साईडला. आणि आधी या बाटल्या वगैरे आहेत, या बाटल्या आपण एक एक करून सेट करू, कारण की पाणी गार लागतं प्यायला सध्या. तर हे बाटल्या आपण अशा इथं ठेवून देणार आहोत एक एक करून. तरी अजून एक राहिलेली आहे, एक नाही आहे, मुली हारून टाकतात स्कूलमध्ये गेल्या की. तर अशा प्रकारे आता बाटल्या ठेवून दिल्या आहेत. आणि इथं मुली TV बघतायत, यांचं काहीतरी चालू आहे वाटतं. ड्रिल मशीन काय उद्योग करा, काय केलं तुम्ही?
काय नाही ते.
भाजीवाला आलाय का? हे भाजी काही नसते. झालं द्यायला लावून. तर आमचे साहेब गाडी धुत आहेत, आज सॅटर्डे आहे तर त्यांचं चालू आहे गाडी धुवायचं काम. हळू माझ्या अंगावर उडवशाल, होळी होळी नका खेळू. गाडी धुवायचं काम चालू आहे साहेबांचं, गार गार पाणी.
हां, एवढ्यासाठी घेता का घेता बघायला लागेल, सांगतो तुम्हाला. फोन करून विचारतो त्याला, येतो का.
आमचा जो हा प्लेस आहे ना, ह्या प्लेसमध्ये इतकं छान वाटतं ना, थोडंसं गार गार लागतं, कारण की आमचे दोन्ही स्लॅब जे आहेत ते दोघांची घरं आहेत ते असे जवळजवळ आहेत आणि तर इथं खूप छान वाटतं.
नंबर देऊ का तुम्हाला त्याचा? म्हणजे घेऊन काय होतं, एका याच्यासाठी मला मुश्किल वाटतं. तो विचारतो त्याला, येतो पात्र लावायचं आणि काय करायचं.
आधी सगळे इथं बसून असे जेवण वगैरे पण करायचे सगळेजण पहिले, म्हणजे आमच्या लग्नाच्या आधी ओपन होतं, कारण की स्लॅब वगैरे कुणाचा नव्हता. तर असे ह्या मोकळ्या प्लेसवर सगळे असे जेवण वगैरे बसून करायचे एकत्र.
हा, ते इलेक्ट्रिशियन लावताय. छोटं मोठं काम लय झाले, लय काम चालू झाले तिथे. मोठं मोठं काम चालू.
तर आता गाड्या भरपूर झाल्या आहेत, त्याच्यामुळे गाड्या वगैरे राहतात जरा सगळ्यांचे जास्त, यांची पण आमच्या पण, त्याच्यामुळे गाड्या वगैरे राहतात.
त्याला विचारतो मी त्याला. करतो थोडं फोन परत.
तर आता हे करतायत गाडी साफ. राम प्यारी मेरी राम प्यारी. शिवण्या काय करते? ए झिपरे, अपरिचित शिवण्या अपरिचित दिसतीये.
मदत करते मला पॉलिशला.
शिवण्या अपरिचित. शिवण्या दाखव एकदा,
बस. नाही, हात नका लावू, हात नका लावू.
शिवण्या दाखव एकदा, केस खाली कर ना एकदा, एकदा एकदा एकदा. अपरिचित कसं? अपरिचित हो बस येतील तिकडं. हो मत आओ मेरे पास, मत आओ. आगे चालते.
श्रेया अपरिचित आला, श्रेया अपरिचित आला.
धर जेवणे.
काय हे बाबांना ताट आहे. मस्त अशी कैरी तुम्ही बघू शकता, काकडी आहे, कुसमुरा डॅडींना आवडतो त्यासाठी कुसमुरा आहे, मटकीची भाजी आपली गावरान पद्धतीची आणि चपात्या आहे. तूच खा काकडी, जर बाबांना देऊन ये पटकन जाय. अरे यावेळेस काय बटाटेचे वेफर्स बनतायत की नाही काय माहिती. 30 रुपये किलो बटाटा झालेला आहे. तर लसूण पण, लसूण कसा भेटला हो?
60ला अर्धा, 60ला अर्धा.
हा 60ला अर्धा लसूण. चला उतरलाय थोडाफार, पण बटाटे असे बनवू आपण एखाद्या वेळेस, जर बटाटे स्वस्त झाले तर त्यावेळेस वेफर्स बनवू. तर इथं मी कैरी कट करून ठेवलेली होती आणि हे बटाट्याची जेव्हा मी भाजी बनवते त्यासाठी ते पीठ आहे. तर मी एखाद्या वेळेस याची रेसिपी टाकेल मी, ती झटपट अशी होणारी बटाट्याची भाजी कशी बनते तर ती मी तुम्हाला दाखवेल एखाद्या वेळेस. तर इथं मी केलेली आहे बघू शकताय मटकीची भाजी. आणि त्यानंतर इथं हा जो पुलाव होता रात्रीचा होता, तर रात्री केला होता. तर रात्री काही इतकं जेवण सध्या कोणाला जात नाही आहे, पण मग तो जास्त झाला आणि खूप पडला. तर हा नवीन तांदूळ यांनी आणला होता, थोडंसं जाड जाड आहे, तर दरवेळेस आणतात तर तसं नाही आहे. तर अशा प्रकारे आजचा दुपारचा मेन्यू आहे. आणि सकाळी मी केली होती बटाट्याची चटणी, तुम्ही बघू शकताय, पराठे केले होते. आणि असा आता दुपारचा मेन्यू आहे. तर इथं श्रेयाची झाली आहे सुरुवात, डॅडींना देऊन दिलं आहे जेवण. आणि हे म्हणताय नको मला अजून भूक नाही आहे. हो अहो सांगा नाही एकदा, शिवण्याला सांगा ना, येत नाही जेवायला बघा.
ए शिव, जेवायला इकडे.
मी किती आवाज मारते, हा पण माझा आवाज काय ऐकू जाणार नाही, पप्पाचा आवाज लगेच
शिव इकडे ये.
बघा तरी आहे ना. श्रेया तर श्रेयाने तो कूलर बघा तिच्याकडेच करून घेत. बाई एकटीच हवा खाती काय? <laughs> जरा आमच्याकडे पण दे की थोडीशी. ओ श्रेया मॅडम, जेठालाल आणि श्रेया मॅडम फिक्स आहे. चला तर या मग फ्रेंड जेवायला. दुपारचे वाजलेले आहेत 12:45, तर 12:45 झालेला आहे. आणि आता आम्ही जेवण करतो, थोड्या वेळाने चल्लस वगैरे खेळतो. आणि कसं वाटतंय व्लॉग नक्की सांगा. अय.